तुम्हाला माहिती आहे का, आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाचं सगळ्यात मोठं इस्कॉन मंदिर नवी मुंबईत उभारण्यात आलंय. नुकतंच या मंदिराचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन आणि लोकार्पण झालं. भाविकांना आता या मंदिरात जाऊन दर्शन घेता येणार आहे. नवी मुंबईतील हे भव्य मंदिर कसं आहे, ते कुठे आहे आणि कशा प्रकारे बांधण्यात आलंय जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरा आहेत नितेश काळे. इस्कॉन म्हणजेच International Society for Krishna Consciousness ही संस्था एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झालेली आहे. गौडीय वैष्णव संप्रदायाला मानणारी ही संस्था हरे कृष्ण चळवळ म्हणून सुद्धा ओळखली जाते. Bhakti मार्ग हा सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे असंही इस्कॉन संस्था मानते. या इस्कॉन संस्थेने जगभरात आठशेच्या आसपास भगवान श्रीकृष्णांची मंदिरं उभारली आहेत. आपल्या देशातच इस्कॉनची जवळपास दीडशे मंदिरं आहेत. त्यातली बरीचशी मंदिरं मुंबईत सुद्धा आहेत. गिरगावमधील इस्कॉन आणि जुहूमधील इस्कॉन ही मुंबईतील काही प्रसिद्ध मंदिरं आहेत. दररोज मोठ्या संख्येने भाविक या मंदिरांना भेट देऊन श्रीकृष्णाचा आशीर्वाद घेतात. नवी मुंबईमध्ये असंच एक नवीन इस्कॉन मंदिर भाविकांसाठी उभारण्यात आलंय. नवी मुंबई येथील खारघरमधील सेक्टर तेवीसमध्ये सेंट्रल पार्क रोडच्या जवळ हे मंदिर उभारण्यात आलंय. भगवान श्रीकृष्णाला समर्पित असलेल्या मंदिराचं श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिर असं नाव आहे. हे मंदिर आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाचं सगळ्यात मोठं इस्कॉन मंदिर म्हणून ओळखलं जाणार आहे. एकूण नऊ एकरच्या जागेत हे मंदिर आणि त्याच्या आसपासचा परिसर उभारण्यात आलाय. पंधरा जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या भव्य मंदिराचं उद्घाटन आणि लोकार्पण करण्यात आलं. उद्घाटन सोहळ्यापूर्वी आठवडाभर या मंदिरात विविध विधी पार पडले. उद्घाटन प्रसंगी पंतप्रधानांनी भारताच्या विकासात इस्कॉन सारख्या अनेक संस्थांचे मोठे योगदान आहे. भारत केवळ भौगोलिक सीमांमध्ये बांधलेला एक तुकडा नाही, तर ती एक जिवंत भूमी, संस्कृती आणि परंपरा आहे. या संस्कृतीची चेतना अध्यात्म आहे. त्यामुळे भारताला समजून घ्यायचं असेल तर आधी अध्यात्माला आत्मसात करावं लागेल, असे गौरवोद्गार आपल्या देशाविषयी आणि इस्कॉनविषयी काढले. पंतप्रधानांसोबतच मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार हेमा मालिनी आदी मान्यवर उपस्थित होते. लोकार्पण सोहळ्यानंतर हे मंदिर आता भाविकांसाठी खुलं झालंय. एकूण नऊ एकरच्या जागेत उभारण्यात आलेल्या मंदिराचा पाच ते सहा एकरचा भाग निसर्ग संपदेने नटलेला आहे. पांढऱ्या आणि तपकिरी संगमरवराच्या खास दगडांनी हे भव्य मंदिर बांधण्यात आलंय. या मंदिराच्या उभारण्यासाठी आजवर दोनशे कोटी रुपये खर्च केल्याचं सांगण्यात आलंय. मंदिराचा मुख्य भाग भगवान श्रीकृष्णांच्या थ्री डी पेंटिंगने सजवण्यात आलाय. त्याचबरोबर दशावतार मंदिराचे दरवाजे चांदीचे आहेत, ज्यावर गदा, शंख, चक्र आणि ध्वजाच्या सुवर्ण प्रतिमा कोरलेल्या आहेत. या मंदिरात तीन हजार भाविकांना एकत्र बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय येथे येणाऱ्या भाविकांसाठी रविवारी मोफत प्रसादाची व्यवस्था सुद्धा आहे. इस्कॉनची जगभरात सुमारे आठशे मंदिर आहेत. मात्र नवी मुंबईतील हे एकमेव मंदिर असं आहे जिथे इस्कॉनचे संस्थापक स्वामी श्रील प्रभुपाद यांचं स्मारक असेल. ग्लोरी ऑफ Maharashtra प्रकल्पाअंतर्गत हे मंदिर बांधण्यात आलंय.
खारघर स्थानकावरून खाजगी वाहनाने, रिक्षाने किंवा बसने या मंदिरात पोहोचता येतं. सगळीच इस्कॉन मंदिरं ही भक्ती, अध्यात्म आणि शांततेचं प्रतीक म्हणून ओळखली जातात. त्यामुळे तुम्हालाही अध्यात्म आणि शांततेचा सुखद अनुभव घ्यायचा असेल तर खारघरमधील या इस्कॉन मंदिराला नक्की भेट द्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.